यदक्षरमनाख्येयमानन्दमजमव्ययं श्रीमन्निवृत्तिनाथेति ख्यातं दैवतमाश्रये. गुरुरित्याख्यया लोके साक्षाद्विद्या हि शाङ्करी. जयत्याज्ञानमस्तस्यै दयार्द्रायै निरन्तरम्. सार्थं केन च कस्यार्थं शिवयोः समरूपिणो. ज्ञातुं न शक्यते लग्नमिति द्वैतच्छलान्मुहुः. अद्वैतमात्मनस्तत्त्वं दर्शयन्तो मिथस्तरां. तौ वन्दे जगतामाद्यौ तयोस्तत्त्वाभिपत्तये. मूलायाग्राय मध्याय मूलमध्याग्रमूर्तये. क्षीणाग्रमूलमध्याय नमः पूर्णाय शंभवे. ऐसी इये निरुपाधिके जगाची जिये जनके. तिये वंदिली मिया मुळिके देवो देवी. जो प्रियुची प्राणेश्वरी उलथे आवडीचे सरोभरी. चारुस्थळी एकाहारी एकांगाची. आवडीचे निवेगे एक एका ते गिळिती अंगे. की द्वैताचे निपांगे उगळीते आहाती. जे एकची नव्हे एकसरे दोघा दोन्ही पण नाही पुरे. काई नेनो साकारे स्वरूपे जिये. कैसी स्वसुखाची आळुकी जे दोन्ही पण मिळोनी एकी. नेदितीची कवतिकी एकपण फुटो. हा ठाववरी वायोग भेडे जे बाळ जगा एव्हडे. वियाली परी न मोडे दोघुले पण. आपुलिये अंगी संसारा देखिलिया चराचरा. परी नेदितीची तिसरा झोंक लागो. जया एक सत्तेचे बैसणे दोघा एका प्रकाशाचे लेणे. जे अनादि एकपणे नांदती दोघे. भेदुला जौनी आवडी एकरसी देत बुडी. जो भोग न या ठाव काढी द्वैताचा जेथे. जेणे देवे संपूर्ण देवी जियेविन काही ना तो गोसावी. किंबहुना एकोपजीवी एक एकांची. कैसा मिळू आला गोडिये दोघे न माती जगी इये. की परमाणु ही माझी उवाये मांडली आहाती. जिही एक एकाविन न की जे तृणांचेही निर्माण. जिये दोघे जीव प्राण जिया दोघा. गरवाते मोटकी दोघे जै गोसावीसे जे रिघे. तै दंपत्यपणे जाघे स्वामिनी जे. जिया दोघांमाजी एकादे विपाई उमजले होय निदे. तरी गरवात गिळुणी नुसुधे काही नाकी. दोघे अंगाचिये आटणी वसित आहाती एकपणी. जाली भेदाची आवाहनी आधादी जिये. विषो एकमेकांची जिये जिये एकमेकांची विषयिये. जियेही दोघे सुखिये जिये दोघे. स्त्री पुरुष नाम भेदे शिवपण एकले नांदे.
जग सकळ आधादे पणे जिही. दो दांडी एकी श्रुती दोहो फुली एकी धृती दोहो दिवी दीप्ती एकीची जीवी. दो ओठी एकी गोठी दो डोळा एकी दिठी तेवी दोघी जिही सृष्टी एकीच जेवी. दाऊनी दोन्हीपण एकरसाचे आरोगन करीत आहे मेहुन अनादि जे. जे स्वामीचिया सत्ता विन असो नेणे पतिव्रता जियेविन सर्व करता काही ना जो. जे की भाताराचे दिसणे भातारूची जियेचे ससने नेनी जती दोघे जणे निवडू जिये. गोडी आणि गुळू कापुरू आणि परिमळू निवडू जाता पांगुळू निवाडू होये. समग्र दीप्ती घेता जेवी दीपूची ये हाता तेवी जियेचिया तत्वता शिवूची लाभे. जैसी सूर्यी मिरवे प्रभा प्रभे सूर्यत्वची गाभा तैसी भेद गिळीत शोभा एकची जे. का बिंब प्रतिबिंबा द्योतक प्रतिबिंब बिंबा अनुमापक तैसे द्वैत मिसे एक बरवतसे. सर्व शून्याचा निष्कर्षू जिया बाईला केला पुरुषू जेणे दादुले न सत्तविशेषू शक्ती जाली. जिये प्राणेश्वरी विन शिवीही शिवपन थारू न शके ते आपण शिवे घडली. ऐश्वर्येंसी ईश्वरा जियेचे आंग संसारा आपण होऊन उभारा आपणची जे. पतीचेनि अरूपपणे लाजोनी अंगाचे मिरवणे केले जगा एव्हडे लेणे नामरूपाचे. ऐक्याचाही दुष्काळा बहुपणाचा सोहळा जिये सदैवेचिया लीळा दाखविला. आंगाचिया आटनिया कांतु उवाया आणिला जिया स्वसंकोचे प्रिया रुढविली जेणे. जिये ते पहावयाचिया लोभा चढे दृष्टत्वाचिया क्षोभा जिये ते न देखतु उभा आंगची सांडी. कांतेचिया भिडा अवला होय जगा एव्हडा आंगविला उघडा जिये विन. जो हा ठाव मंदरूपे उवाईलेपणेंची हारपे तो झाला जियेचेनि पडिपे विश्वरूप. जियाचे वविला शिवू वेद्याचे बोलणे बहु वाढी तेणेंसी जेऊ झाला जो. निदैलेनि भातारे जियेविये चराचरे जियेचा विसांवला नुरे आंबुलेपणही. जव कांतु लपो बैसे तव नेणिजे जिच्या दोषे जिये दोघे आरिसे जिया दोघा. जियेचेनि आंग लगे आनंद आपणा आरोगू लागे सर्व भोक्तृत्वही नेघे जिये विन काही. जया प्रियाचे जे आंग जो प्रियूची जियेचे चांग कालवूनी दोन्ही भाग जेवी ते आहाती. जैसी कासमिरेंसकट गती का सोनिया सकट कांती तैसे शिवेंसी भक्ती अवघीची जे. का कस्तुरी सकट परिमळू हा उष्मे सकट अनळू तैसा शक्तींसी केवळू शिवूची जो. राती आणि दिवो पातली सूर्याचा ठाव तैसी आपुला साची वाव दोघेही जिये. किंबहुना तिये प्रणवाक्षरी विरूढा तिये दशेचीही वैरिये शिवू शक्ती.
हे असो नामरूपाचा भेद सिरा गिळित एकार्थाचा उजिरा नमो त्या शिव ओ हरा ज्ञानदेवू म्हणे. जया ओघांच्या आलिंगनी विरोनी गेली दोन्ही आघवियाची रजनी दिठीची जे. जयांच्या रूप निर्धारी गेली परेसी वैखरी सिंधुसी प्रळय निरी गंगा जैशी. वायू चळबळेंशी जिराला व्योमाची ये कुशी आटला प्रळय प्रकाशी सप्रभु भानू. तेवी निहाळिता ययांते गेली पाहणे नंसी पाहते पुढती घरवते वरवते वंदिली तिये. जयांच्या वाहनी वेदुके वेद्याचे पाणी न पिये पण सांडणी आंगची करी. तेथ मी नमस्करा लागी उरो दुसरा तही लिंग भेद पहा जोडू जावो. परी सोने नसी दुजे नभ तू लेणे सोना भजे हे नमन करणे माझे तैसे आहे. सांगता वाचे ते वाचा ठाऊ वाच्य वाचकाचा पडता काय भेदाचा विटाळू होये. सिंधू आणि गंगेची मिळणी स्त्री पुरुष नामाची मिरवणी दिसतसे तरी काय पाणी द्वैत होईल. पाहे पा भास्य भासकता आपुला ठाई दाविता एकपण काय सविता मोडीतसे. चांदाची या दोंदावरी होत चांदनियाची विखुरी काई उने दीप्तीवरी गिवसोपा दिपू. मोतियाची किळ होय मोतियावरी पांघुळ आगळे निर्मळ रूपा एकी. मात्राची या त्रिपुटिया प्रणवू काय केला चिरटिया की नकार तिरे घटिया भेदवला काई. अहो ऐक्याचे मुद्दल न ढळे आणि साजिरेपणाचा लाभू मिळे तरी स्वतरंगाची मुकुळे तुरंबू का पाणी. म्हणूनी भूतेषु आणि भवानी वंदिली न करुणी सिनानी मिरी घालो नमनी ते हे ऐसे. दर्पणाचे नित्यागे प्रतिबिंब बिंबी रिगे का बुडी दिजे तरंगे वायूचा ठेला. नातरी निद जात खेओ पावे आपुला ठाओ तैशी बुद्धित्यागे देवी देवो वंदिली मिया. सांडुनी मीठपणाचा लोभू मिठे सिंधुत्वाचा घेतला लाभू तेवी अहम देऊनी शंभू शांभवी झालो. शिवशक्ती समावेशे नमन केले म्या ऐसे रंभागर्भ आकाशे रिगाला जैसा. इति श्री सिद्धानुवादे श्रीमद् अमृतानुभवे शिवशक्तिसमावेशनं नाम प्रथम प्रकरणं संपूर्णम्.